स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची आत्मक्लेश यात्रा मुंबईत दाखल झाली. या यात्रेमुळे पनवेलहून मुंबईला येणारी वाहतूक काहीशी विस्कळीत झाली. वाशीच्या खाडी पुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्याचं या ठिकाणी लक्षात आलं. दरम्यान सदाभाऊ सध्या सत्तेत आहेत आणि त्यांची तब्येत बरी नाहीये म्हणून ते स्वागताला येऊ शकले नाहीत असा टोला यावेळी राजू शेट्टींनी लगावला.
राजू शेट्टींची आत्मक्लेश यात्रा आहे ती अखेरीस मुंबईत आलेली आहे. राजू शेट्टी आहेत, अनेक त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर आमदार कपिल पाटील सुद्धा आहेत. राजू शेट्टींनी आपल्याला पाहू शकतो की पायाला बँडेड बांधलेले आहेत आणि चालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेट्टी साहेब, काय सांगाल, अखेरीस मुंबईत तुम्ही आलेला आहात?
हो, मुंबईत आलेलो आहे आणि ठरलेल्या वेळीच आमचं आंदोलन होणार आणि राज्यपालांना सुद्धा आम्ही भेटणार.
काय पुढच्या आंदोलनाची रणनीती असणार आहे?
नाही, आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्ही जे काही कर्जमुक्तीचे फॉर्म गोळा केलेले आहेत ते आम्ही राज्यपालांना देऊ. आमचं म्हणणं एवढंच आहे की 3 वर्षापूर्वी मोदींनी आम्हाला स्वामीनाथन यांच्या शिफारशी अंमलात आणायचं आश्वासन दिलेलं होतं. ते आश्वासन वेळीच पाळलं असतं तर शेतकऱ्यांच्या डोक्यावर आज कर्जाचा बोजा आला नसता. त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या डोक्यावर जे कर्ज आहे त्याची जबाबदारी सरकारची आहे. ते कर्ज मुक्त करावं आणि स्वामीनाथन यांच्या शिफारशीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव बांधून द्यावा. पुन्हा आयुष्यात शेतकरी सरकारकडे काय मागणार नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या स्वागतासाठी आमदार कपिल पाटील आलेत, पण तुमचे जवळचे मित्र दिसत नाहीयेत.
नाही, कपिल पाटील हेच आमचे अगदी जवळचे मित्र आहेत आणि चळवळीतले मित्र आहेत. आणि कोण मित्र राहील आता?
सदाभाऊ खोत
ते सध्या सरकारमध्ये आहेत आणि त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आलेले नाहीत.
तुमचे मित्र आहेत ना, पण
आता आमच्या संघटनेत आहेत म्हटलं तर मित्रच म्हणायला पाहिजे की
स्वागताला यायला हवं होतं.
नाही, ते तब्येतीच्या कारणामुळे आले नसतील. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचं की मला फक्त अर्जुनाला जसं माशाचा डोळा दिसत होता त्या पद्धतीनं मला फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची कर्जमुक्ती दिसते.